अंबरनाथमध्ये नगरपालिकेकडून बुधवारी फुटपाथवरील अतिक्रमणांवर कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान अतिक्रमणधारकांनी अंबरनाथ पालिकेचे अतिक्रमण विभाग प्रमुख नरेंद्र संखे यांच्याशी वाद घालत शिवीगाळ केली. मात्र या प्रकरणी अद्याप पोलिसात कोणतीही तक्रार करण्यात आलेली नाही. अंबरनाथमधून जाणाऱ्या कल्याण कर्जत राज्य महामार्गाशेजारी अनेक अनधिकृत दुकानं, टपऱ्या थाटण्यात आल्या असून अनेक दुकानदारांनी थेट फुटपाथवरच अतिक्रमण केलं आहे. याबाबत सातत्याने तक्रारी येत असल्यामुळे अंबरनाथ नगरपालिकेने बुधवारी या अतिक्रमणावर कारवाई केली. कोणताही पोलीस बंदोबस्त न घेता अंबरनाथ नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाचे प्रमुख नरेंद्र संखे यांनी ही कारवाई केली. यावेळी फुटपाथवरील अनेक अतिक्रमण हटवण्यात आली. या कारवाई दरम्यान अतिक्रमण धारकांनी नरेंद्र संखे यांच्याशी वाद घालत त्यांना शिवीगाळही केली. मात्र तरीही संखे यांनी ही कारवाई सुरूच ठेवली आहे. या प्रकरणी अद्याप कोणतीही पोलीस तक्रार करण्यात आलेली नाही.
गरज नव्हती तिथे, कशाला करायचं? काय करायची गरज नव्हती ना. मी काय बोलतोय, गरज नव्हती. मी तुला बोलतोय, गरज नव्हती बिलकुल पण. जे तोडायचं ते तोडलं का कधी? नाही तोडलं ना. मी तुला सांगतोय काय कशाला माझं मला सांगायचं होतं ना, मला सांगायचं होतं ना, मला काय नाही सांगायचं. काय गरज होती तोडायची? गरज नव्हती. संगीत जिथे तोडायचं ना ते तोडलं नाही तू. समजलं ना?
Bureau report, A B Fast News, Ambernath.